यानंतर याच संस्थेचे सन्माननीय सचिव सागर टक्के आपल्याशी संवाद साधणार आहेत.
जय shivray. दुर्गवीर प्रतिष्ठान गड किल्ल्याबद्दल काय करते तुम्ही आता आमच्या दादांकडूनच ऐकलंय, पण मी थोडी माहिती इथे देऊ इच्छितो की आमचे सामाजिक कार्य हे होत असताना शैक्षणिक उपक्रम आम्ही का घेतो हाती, कारण की असे आम्ही किल्ले निवड केली की ज्यांचे अपरिचित आहेत आणि अपरिचित किल्ल्यांवरती आमची कामं सलग 14 वर्ष 10 वर्ष आमची चालू होती. पण त्याच्यामध्ये आम्हाला असं जाणवलं की तिथल्या आदिवासी पाडे असतील किंवा त्या किल्ल्यांच्या खालची गावं असतील त्यांच्या मुलांचं पण अपरिचित नाव कुठं जात नाही आहे. तर तो आम्हाला एक अभाव जाणवत होता आणि त्या अनुषंगाने आम्ही गेल्या 10 वर्षापासून एक हा उपक्रम घेतोय. त्याच्यातील पहिला उपक्रम आमचा असा होता की शाळेतील मुलांना पुस्तक किंवा बॅग यांचं वाटप जास्तीत जास्त केलं जावं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एक उपक्रम करत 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 असं आलो, त्याच्यामध्ये आम्हाला गव्हर्नमेंटची साथ भेटली, आमचं पूर्ण कार्य त्यांना समजवण्यात आम्हाला यश लाभलं. आणि आमचे जे आपण बोलतो आर्थिक एखाद्या संस्थेचं हे असतं, पत असते, ते आमची सुधारण्याच्या पद्धतीने आम्ही जे डॉक्युमेंट सबमिट करण्यात आले त्याच्यानुसार आम्हाला ATG येतो, ATG प्रकार येतो एक, जो आता आपण टॅक्स भरता तुम्ही, तर एखाद्या संस्थेला तुम्ही एखादा फंड केलात तर त्यामध्ये तुम्हाला 50% रिबेट भेटतो, तुम्हाला 50% थोडक्यात डिस्काउंट भेटतो. आमच्यासारख्या संस्थेंना तुम्ही जर डोनेट केलं तर, समजा 10,000 केलं तर तुम्हाला 5,000 त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट एखाद्या संस्थेला डोनेट केल्याबद्दल भेटतो. तो आम्हाला पहिला इथे आम्हाला मिळाला. त्याच्यानंतर आत्ताच याच वर्षी आम्हाला CSR म्हणून एक सर्टिफिकेट असतं, म्हणजे कंपन्या असतात त्यांच्या प्रॉफिटमधला 2% भाग ह्या सामाजिक उपक्रमासाठी द्यावा लागतो त्यांना. हे आपल्या इकडे बऱ्याच ठिकाणी माहिती नाही, पण मुंबईसारख्या ठिकाणी ती लोकं बऱ्यापैकी त्या प्रॉफिटचं असतात. मेन ऑफिस तिकडे आहेत आपली समजा इथं कंपनी जरी असली तर मेन ऑफिसकडनं त्यांच्या ऑर्डर असतात. आणि कसं होतं की जरी तो आपल्या इथे बऱ्याचशा कंपन्या असतील पण ऑर्डर वरून येत असतील तर त्या ऑर्डर तिकडेच राबवल्या जातात mumbai आणि ठाण्याच्या परिसरामध्ये, त्यांना तिकडे त्याच्या खाली तिथं प्रवास करायचा नसतो. आता हा उपक्रम करत असताना पण आम्हाला खूपशा अडचणी आल्या, पण विभागातून असंच बोलणं होतं की प्रत्येक वेळेला समजा mumbai जर असेल तर आम्ही शिकायचं नाही का, असं बहुतेक इकडच्या माणसांचं किंवा आमच्या प्रतिनिधींचं झालं. मग आम्ही मॉर्निंग स्टार म्हणून एक कंपनी आहे मुंबईला, जी आपल्या शेअर मार्केटची टॉपची कंपनी आहे आशिया याच्यातली, तर त्यांचा आमचा कॉन्टॅक्ट आलं. आपले marathi पण बांधव आहेत तिकडचे आहेत, अलिबाग साईडचे, त्यांना आम्ही आमचं महत्त्व पहिलं पटवून दिलं. मग ते तयार झाले. पण त्याच्यामध्ये पण त्यांचं असं झालं की आम्ही ठाण्याच्या आसपास थोडं करू किंवा कसं वाटप करू, पण आम्ही आमचं जे ध्येय होतं की आम्ही जिथे जिथे आमच्या किल्ल्यांची कामं होत आहेत, म्हणजे समजा आपला sindhudurg डिव्हिजन असेल, रत्नागिरी डिव्हिजन असेल, नाशिक डिव्हिजन आहे, बेळगाव आहे, कोल्हापूर आहे, या सगळ्या ठिकाणी आम्ही हे देऊ इच्छितो. आम्ही तिथे विभाग मांडले, आम्ही शाळेंची नावं नाही पहिली मांडली.
आणि त्यांनी ते तत्परता दाखवली, पहिल्यांदा थोडी कमी दाखवली, नंतर मग आमच्या व्हिजिट वाढत गेल्या. आम्ही त्यांना दुसऱ्या आमच्या शालेय उपक्रमांचे महत्त्व जरा पटवून दिलं की का इम्पॉर्टंट आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला एक 500 लॅपटॉपची आम्हाला मदत केली. तर हे 500 लॅपटॉप तिकडे ठाण्यामध्ये पण दिले असते आम्ही, पण कसं होतं की ठाण्यासारख्या ठिकाणी आसपासच्या कंपन्या जवळ येतात आणि त्या उपक्रम करून घेतात. आणि आता असं झालं आहे, ठाण्यात तुम्ही आसपास गेलात तर तिथे बहुतेकशी देत आहेत, पण आपल्या मुलांसाठी त्या गोष्टी होत नाहीत. आणि कसं करतो की आपण एखादा उपक्रम घेत नाहीये याचा अर्थ त्या मुलांना माहितीच नाही. आणि अचानक ते 10वी नंतर जर मुंबईसारख्या ठिकाणी गेलात तर त्यांच्या मुंबईची मुलं त्या लॅपटॉपमध्ये ऑलरेडी 5वीपासून गेलेली असतात आणि आपली 10वीची मुलं, हे कम्पॅरिझन होतं तिथं. तर मग आम्ही त्यांना सांगितलं की बाकीचं सगळं आम्ही हँडल करतो, त्याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम असते टाकायची, ते पासून सगळं आम्ही करतो, संस्था करतो. तर त्याच्यामध्ये आमचे सहकारी सुरेश उंदरे आणि आम्ही टीम सगळे बसून निवडली. आम्हाला इथे एक मार्गदर्शन याचं मिलिंदचं चांगलं झालं की त्याने डेटा कलेक्ट केला. हा इम्पॉर्टंट असतो की एकदा डेटा किती मिळतो, शाळेंचा किती मिळतो, आणि तुम्ही पण सहकार्य केलं त्यांना, शाळेचे आपले डेटा व्यवस्थित दिलात, किती पट आहे तो दिलात, जेणेकरून आम्हाला एक मांडणी भेटली की किती शाळांना कशा पद्धतीने आपण देऊ शकतो. कारण की त्या कंपन्यांचा एक क्रायटेरिया असतो की कोणता मुलगा हँडल करू शकतो लॅपटॉप, त्याप्रमाणे त्या पटांचं डायफर्केशन असतं. ते आम्ही तिथे त्यांना दिलं की एवढा एवढा पट आहे तर त्यातले एवढी एवढी मुलं हाताळू शकतात, त्याच्यानुसार तुम्ही एवढी एवढी मांडणी करा. त्याच्यानुसार आम्ही ते वाटपाचं हे नियोजन करतोय. आणि मी सांगेन इथे की हे उपक्रम आता हे पुढे आम्ही चालूच करतोय, पण एक आपल्या ह्या जी टीम आहे इकडची ती सतत आपलं रामगडसारख्या ठिकाणी रामगड किल्ल्यावरती मदत करत असते. आपल्या शाळेच्या एखाद्या सहल असेल, आपण अरेंज करत असाल तर त्या किल्ल्यांवरती होऊ देत शाळेसारख्या ठिकाणी, जेणेकरून त्यांना एक आपुलकी असते. कारण की इकडून पास होतो आणि लांबून बघण्याच्यात फरक आहे, तिथं आपुलकी होऊ देत. आणि हीच मुलं आहेत आता जी आता बघतोय आपण, हे उपक्रम घेतोय, तीच मुलं आता उद्या पुढे इथं पण बसण्याचं एक धाडस करतील, जेणेकरून काही होईल की आम्हाला काही मिळालंच नाही आणि आम्ही मुंबईला जातोय नोकरी करतो असं व्हायला नको. काहीतरी आपल्या गावच्यासारख्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी अशी काही संस्था आली किंवा असे काही माझे मित्रमंडळी आहेत, आमचे शिक्षक आहेत, त्यांनी आम्हाला काहीतरी पुढाकार घेतला आणि ह्या गोष्टी पटवून दिल्यात आणि आम्हाला योगदान दिलं. त्याच्यामुळेच मी आता पुढच्या ठिकाणी वाटचाल करू शकलो. त्या वाटचालीचा एक खारीचा वाटा म्हणून ती द्यायला तयार होतात. तर माझं सगळ्या शिक्षक वृंदांना एक हे राहील की तुम्ही जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांसमोर हा उपक्रम आणि तुमच्या काय अडचणी असेल तर आपल्या इकडचे मिलिंद सर आहेत, त्यांना तुम्ही सांगितलं की काय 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 गोष्टींची आवश्यकता आहे, त्याप्रमाणे आम्ही तिकडे कंपन्यांना मांडू शकतो आणि पुढचे उपक्रम आम्ही घेऊ याच प्रकारे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द.
धन्यवाद सर.